गाड़ी है, कशले छोटा इगे इगे गाड़ी सज्जा डावीला सुंदर गाडी आहे कशेलकरांचा किस्मत याच्या सवा घोटकरांचा छोटा वाजता मुंबईकरांचा सर्जायला सुंदर गाडी बघा पल्लांसाठी सज्जा खुलखोबारखरांचा वजेने पब्लिकला पडला आहे याच्या सवाद दीपक शेठ पाटलांचा मैभू का बघा चार नामांकिक बैलांमध्ये थोड़ा आस्वाद रामशेट मात्रे मिशी गुरुप चे नंचे आगमान तंचे अर्दिक सावाद देशाई का वल्वा वल्वा गड़ा वल्वा खुनरा विंजवर चा गोदला चा मैदानी सुन्दर साता फेरा सुटना सडी सज्जा अहो कॅमेरा क्षणाचा लोटेल तिथन हे बसायचा कुठं हा राहू दे मधला मधला जास्त प्रॉब्लेम देतोय वलवा गाड्या वलवा गाड्या वल्ल्या सुट्टी मेकरची कसरत सुरू झाली चार नामांकित बैल फळणार आहेत मैदानाच्या आतमध्ये थोडा स्वात रणसंग्राम विंजोरच्या वजाराचे मानकरे गावदेव प्रसन्न रु आणि संदेश सोरगाने मिच्छोट म्हणजे भालगावकरांचा अंजो आणि <Raymondan> अंजीर सोबत पाला मॅगी पाला व्हॉल बदलापूरकरांचा शिवदास दत्तवा मस्कर विंजोरच्या वजारात मानकरी आपलं अभिनंदन आहे दोनशे बाज सिनेमा दिले अरे गळा सुटल्या गळा सुटल्या सुटल्या सुंदर गड सुंदर सुंदर गडी पोहतूया किस्मत सोबतांचा छोटा सोडशा सुंदर सुंदरगडी उजवन वशीर वजूर सोबत भाऊ बे समोरच्या प्रेक्षकांनी समा मुंबई मुंबईकरांचा छोटा वस्त त्याच्या समोर कशोरेखा किसमत ला अरुण ड्रायव्हरचं नी आज वरच्या स्वाता शुर्तीमध्ये धन्यवाद सुंदर गाडी पाली मला मैदानाच्या आतमध्ये आश्चर्य कैशेलेकरांचा किस्मत पाला पब्लिक ना आणि त्याच्यासोबत प्रसन्न नाना शेठ प्रसार अरुण शेठ पाटील यांचा छोटा वस्ता सरछा